नमस्कार मित्रांनो, bigg boss Marathi सीझन 6 मध्ये दुसरा आठवडा सुरू झाला आहे आणि घरातलं वातावरण अक्षरशः तापलंय, कारण आजच्या भागात पाहायला मिळणार आहे एक भन्नाट वाद, तो म्हणजे अनुश्री आणि राकेश यांच्यातला. सगळं सुरू होतं ते बेडरूमवरून. अनुश्री म्हणते, माझ्या बेडवरून मला कोणीही उठवू शकत नाही. जिथे तू मला हात धरून उठवलंस तिथेच तू माझ्या डोक्यात गेलास. आता एवढं ऐकून राकेशचा पारा चढतो आणि तो म्हणतो, यापुढे माझ्यासमोर असं काही बोलायची हिंमत करू नकोस. आयुष्यात 25 वर्ष मी काम केलंय, कोणाची हिंमत आहे मला असं बोलायची? आणि इथेच ड्रामा टोकाला पोचतो. राकेश ठामपणे सगळ्यांसमोर सांगतो, मला या घरात थांबायचं नाहीये. यानंतर तो रागात गार्डन एरियामध्ये येतो आणि थेट काचेवर पंच मारतो. आता बिग बॉसच्या घरात कोणत्याही वस्तूचं नुकसान करणं नियमबाह्य आहे, त्यामुळे राकेशवर कारवाई होणार का आणि अनुश्री राकेशच्या या वादात कोण मध्यस्थी करणार हे आजच्या भागात समजेल. पण ड्रामा इथेच संपत नाही. बिग बॉस यंदा घरात एक नवीन खोली उघडणार आहे, ulta pulta room. या खोलीत सगळ्या वस्तू उलट्या आहेत आणि या रूममध्ये गेम पालटण्याची जबरदस्त ताकद आहे. घराची कॅप्टन प्राजक्ता सर्वप्रथम या रूममध्ये एंट्री घेणार आहे. बिग बॉस तिला सांगतात, या रूममध्ये ताकद आहे अख्खा गेम उलटा पुलटा करण्याची, तू काय निवडणार? आता प्राजक्ताला कोणती पॉवर मिळणार आणि या रूममध्ये घरातला गेम कसा पलटणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मित्रांनो, या सर्वावर तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, तुम्हाला कोणता स्पर्धक आवडतो हेही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, बिग बॉस मराठीच्या लेटेस्ट अपडेटसाठी मराठी चिल टाइमला सबस्क्राईब करायला विसरू नका.